उद्या आहे चौदा फेब्रुवारी म्हणजेच वसंत पंचमी. सरस्वती पूजनाचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा दिवस आहे. तर प्रत्येक आईसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत खास आहे. तर प्रत्येक आईला असं वाटते की आपला मुलगा असो की मुलगी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे यावं, त्यांचं नाव त्यांनी त्यांचं नाव कमवावं. तर चला तर बघूया या वसंत पंचमीच्या निमित्ताने आपल्याला कुठले उपाय करायचे आहे. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला देवी सरस्वतीची विधिवत पूजा करायची आहे. असं म्हटले जाते की ज्याच्या जिभेवरती सरस्वती असते तो पूर्ण जगावरती अधिराज्य करतो. ज्या व्यक्तीला देवी सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याच्या यश मिळते, हाती घेतलेल्या कामामध्ये त्याला यश मिळते. सरस्वती मातेची कृपा आपल्यावरती राहावी हे सर्वांनाच वाटते, कारण की देवी सरस्वती आणि गणपती हे दोन्ही बुद्धीचे देवता आहेत आणि आपल्या सगळ्यांनाच बुद्धी हवी असते, त्यामुळे प्रत्येकाला आपल्यावरती यांची कृपा असावी असं वाटते. तर हा उपाय प्रत्येकजण करू शकते. म्हणजे छोटे मुले जे बालवाडीमध्ये जातात, नर्सरीमध्ये जातात ते सुद्धा करू शकतात आणि त्यांच्यापासून तर मोठ्या मुलांपर्यंत, म्हणजे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करत असतील किंवा कुठला कोर्स करत असतील ते सर्वजण हे सगळ्या गोष्टी ग्रॅज्युएशनपर्यंत असो किंवा पुढचे ज्या काही असतील graduation, B M E, M B A, M B B S ज्या कुठल्या फील्डमध्ये असतील ते सर्वजण हा उपाय करू शकतात. आणि जे घरी आहेत, जे मोठे मुले आहेत ते स्वतः स्वतः करू शकतात किंवा जे छोटे मुलं आहेत त्यांनी त्यांच्या आईंनी त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. आईची जर का काही अडचण असेल तर वडिलांनी देखील हा उपाय केला तरी चालतो. जे मोठे मुलं आहेत, जे बाहेर गावी शिकण्यासाठी आहेत, म्हणजे नक्कीच ते मोठे मुलं आहेत, ते स्वतः हा उपाय करू शकतात. तर त्यांनी स्वतःचा स्वतः हा उपाय करायचा आहे. पण या दिवशी ही सेवा चुकू नका, कारण की तुम्ही जर का हा उपाय केला तर याचे तुम्हाला लाभच होणार आहेत, त्यामुळे हा दिवस तुम्ही चुकू नका. तर उपाय कसा करायचा आहे ते आपण आता बघूयात. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे आणि त्यानंतर आप त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. तर पिवळे वस्त्र हे मुलांनी परिधान करायचे आहे, म्हणजे आईने केले तरी चालते, पण मुलांनीच हे वस्त्र परिधान करायचे आहे. मुलांकडे असतोच ड्रेस एखादा, पिवळे वस्त्र म्हणजे पिवळं टी शर्ट जे काही असेल ते परिधान करायचं आहे आणि पूजा करायची आहे. तर पूजा सकाळीच करायची आहे, हा उपाय नंतर केला तरी देखील चालतो, पण पूजा आपल्याला ही सकाळीच करून घ्यायची आहे. आपल्याला देवी सरस्वतीची विधिवत पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटोचं पूजन करायचं आहे, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि सरस्वती यंत्र असेल तर सरस्वती यंत्राची पूजा करायची आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही देवी सरस्वतीचा पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही श्री श्री सुक्ताचं पठण करू शकता, गणपती अथर्वशीर्षाचं देखील पठण करू शकता किंवा ओम एम रीम क्लीम सरस्वते बुधजन्ये स्वाहा या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. मंत्र मी परत सांगते, ओम एम रीम क्लीम सरस्वती बुधजन्ये स्वाहा या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही अभिषेक करताना जप करू शकता. तर पूजा करताना आपल्याला देवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा सरस्वती यंत्र असेल ते एका पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा तुम्ही देवघरात देखील याची स्थापना करू शकता, काही हरकत नाही. लाल किंवा पिवळे वस्त्र घ्यायचे आहे, त्यावरती अक्षदा ठेवायचे आहे म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती आणि सरस्वती यंत्र असेल तर सरस्वती यंत्र हे घ्यायचं आहे आणि त्याची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दिवा दीप ओवाळायचा आहे आणि अशी पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. तर वसंत पंचमीचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि हा दिव या दिवशी आपण कुठल्याही देवाची जर सेवा केली तर त्याचं फल आपल्याला अत्यंत चांगलं मिळणार आहे. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा अकरा अकरा माळींचा जप करायचा आहे. तर आपल्याला अकरा माळीच जप करायचा आहे या दिवशी. ही सेवा म्हणजे छोटे मुलं असतील तर आईने करायची आहे, मुलांना बाजूला बसायचं आहे आणि आईने मंत्र म्हणायचा आहे आणि त्यांना देखील म्हणा लावायचा आहे. आहे की मुलं हे अकरा माळी जप करू शकत नाही, त्यामुळेच त्यांना बाजूला बसवायचं आहे. ते थोडंफार एकशे आठ वेळा तरी ते मंत्र तुमच्या पाठोपाठ नक्कीच म्हणतील. आणि जे मोठे मुलं आहेत त्यांनी स्वतःच स्वतः माळ जप करायचा आहे, म्हणजे जे म्हणजे जे माळ धरू शकतात त्यांनी स्वतःच स्वतः आपला मंत्र जप करायचा आहे. आणि दुसरा असा जप करायचा आहे की जो सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे त्या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तर सरस्वती मातेचा बीज मंत्र हा एम आहे, तर तो आपल्याला त्याचा जप करायचा आहे. जे मुलं स्वतः स्वतः करू शकतात त्यांनी त्यांचं स्वतः स्वतः सेवा करायची आहे, कारण त्याचं फल हे अतिशय उत्तम असते. आणि जे छोटे मुलं आहेत त्यांनी त्यांचे नक्कीच त्यांची आई किंवा वडिलांनी हा त्यांच्यासाठी जप करायचा आहे. तर अकरा माळी तर माता सरस्वतीचा एम या बीज मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. जे छोटे मुलं आहेत ते बोलू शकत नाहीत तर त्यांच्या आईने किंवा वडिलांनी ही सेवा करायची आहे. आणि आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपले मुलं हे आपल्या पाठोपाठ नक्कीच बोलतात. त्यामुळे तुम्ही हा दिवस चुकू नका, ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि दुसरा असा उपाय करायचा आहे की मुलांच्या जिभेवरती आपल्याला दर्भाच्या काडीने एम लिहायचं आहे. तर दर्भाची काडी जर मिळाली नाही तर आपल्याला सोन्याची जे असते आपल्याकडे दागिना, त्याने आपल्याला मधाच्या मध्ये सोनं हे मधामध्ये बुडवून आपल्याला त्यांच्या जिभेवरती एम हे लिहायचं आहे. तर सोन्याचा दागिना आपण कानातल्याची मागची काडी घेऊ शकतो किंवा अंगठी घेऊ शकतो. आपल्याला अत्यंत सांभाळून म्हणजे जे छोटे मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील ते तरीसुद्धा आपल्याला अत्यंत सांभाळून आपल्याला एम हे सरस्वतीचा बीजमंत्र अक्षर आपल्याला त्याच्यावरती लिहायचं आहे. आणि उद्या उद्या सगळ्या आईंनी हा उपाय नक्की करा, कारण ज्यांचे मुलं ऐकत नाहीत, हट्टी आहेत, अभ्यास करत नाहीत, ज्यांच्या लक्षात बसत नाही, त्या सर्व गोष्टींवरती हा अत्यंत उत्तम आणि चांगला असा उपाय आहे. आणि माता सरस्वतीची कृपा ही नक्कीच आपल्या मुलांवरती राहणार आहे. तर एम काढून झाल्याच्या नंतर आपल्याला माता सरस्वतीला आणि महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती, आमच्या मुलांवरती असाच राहू दे.
तर जे लोक पंचमीला हा उपाय करतात म्हणजे दर्भाच्या काडीने एम जिभेवरती मुलांच्या काढतात ते मुलं एकपाठी होतात, त्यांच्यावरती माता सरस्वतीचा त्यांच्यावरती आशीर्वाद सदैव राहतो. त्यामुळे तुम्ही नक्की नक्की हा उपाय उद्या वसंत पंचमीला करा आणि हा दिवस तुम्ही चुकू देऊ नका, कारण की आपले मुलंच हे आपलं सर्वस्व असते. त्यामुळे मुलं जर का चांगली निघाली, त्यांचं आयुष्य जर चांगलं झालं तर नक्कीच आपल्या संस्काराचा, आपल्या प्रयत्नाचा नक्कीच फायदा होतो. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या वसंत पंचमीला करायचा उपाय सांगितला आहे की सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर माता सरस्वतीचा बीज मंत्राचा बीज मंत्र एम याचा अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुलांच्या जिभेवरती दर्भाच्या काडीने एम लिहायचं आहे. एम हे अक्षर आपल्याला त्यांच्या जिभेवरती लिहायचं आहे. तर दर्भाची काडी जर नाही मिळाली तर सोन्याचा जो कुठला दागिना आपल्याकडे असेल त्याने आपल्याला एम हे त्यांच्या जिभेवरती लिहायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.